शालांत परीक्षा मंडळाच्या वतीने दहावी व बारावीची परीक्षा फेब्रुवारी महिन्यापासून घेण्यात येणार आहे. अकरा फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षेला सुरुवात होणार आहे. यासाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातून अठ्ठावीस हजार तीनशे तीन विद्यार्थी सत्याऐंशी परीक्षा केंद्रावरून इयत्ता बारावीची परीक्षा देणार आहेत. कॉपीमुक्त परीक्षेसाठी नऊ भरारी पथके गठीत करण्यात आली असून संवेदनशील केंद्रावर तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथकाची करडी नजर असणार आहे. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावी व बारावीची परीक्षा लवकरच सुरू होणार आहे. अकरा फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा सुरू होत आहे. यासाठी परीक्षा मंडळाच्या वतीने शिक्षण विभागाकडून कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात बारावीच्या परीक्षेसाठी एकूण सत्याऐंशी केंद्राची उभारणी करण्यात आली असून त्यातून अठ्ठावीस हजार तीनशे तीन विद्यार्थी परीक्षा देणार आहेत.